प्लॉट खरेदीच्या कारणावरून मारहाण करून 5 लाखाची खंडणी मागितली आणि 11,000 रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. या आरोपाखाली इचलकरंजीतील माजी नगरसेवक मनोज साळुंखेसह तिघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सागर पाटील यांनी फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी मनोज साळुंखेसह तिघांना अटक केली आहे. न्यायालयाने त्यांना 7 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान साळुंखे आणि मुजावरच्या विरोधात या आठवडाभरातील खंडणीचा दुसरा गुन्हा आहे. इचलकरंजीतील जगताप तालीमजवळ राहणारे सागर पाटील यांनी संगमनगर तारदाळमध्ये प्लॉट खरेदी केला आहे. या कारणावरून माजी नगरसेवक मनोज साळुंखे, शहनवाज मुजावर आणि दीपक कोळेकर या तिघांनी सागर पाटील याला 28 फेब्रुवारी रोजी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसंच 5 लाखाची खंडणी मागत त्याच्याकडील 11,000 रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. सागर पाटील यांनी फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी तिघांना अटक करून न्यायालयात हजर केलं. त्यांना 7 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान बोगस सोनं विक्रीचे खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत दत्तबागच्या पंकज दानवाडे या सराफाकडे 5 लाखाची खंडणी मागितल्याबद्दल मनोज साळुंखे, मुजावर आणि बजरंग कुंभार या तिघांना यापूर्वी अटक केली होती. या प्रकरणात गुरुवारी साळुंखेचा जामीन मंजूर झाला होता. त्यानंतर पुन्हा साळुंखेसह तिघांच्या विरोधात खंडणीचा दुसरा गुन्हा दाखल झालाय.